महाविकास आघाडीचा.
नमस्कार, मी डॉक्टर संतोष रमेश वानखेडे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली. आपल्या प्रभाग क्रमांक अकरा अ मधून सौ सरस्वती पुरुषोत्तम वायाळ आणि अकरा ब मधून शेख जाकीर भाई हे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत आणि काशीनाथ आप्पा बोंद्रे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना दोन डिसेंबरला पंजा या निशाणीसमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजयी करावे आणि या चिखलीचा एक सुसंस्कृत राजकारणी चेहरा हा आपल्याला सगळ्यांना पुढे आणायचा आहे. त्याकरिता सगळ्यांनी यांना विजयी करावे असे आवाहन करतो. चिखलीच्या सुसंस्कृत राजकारणाची पाळेमुळे आपल्याला परत इथे रुजवण्यासाठी आणि चिखलीला भय, भ्रष्टाचार, दडपशाही मुक्त करण्यासाठी आणि एक चिखलीचा सर्वांगीण विकास करण्यासाठी महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावे असे मी आवाहन करतो.